तर सर्वांना माझा जय भीम. आज ५ डिसेंबर आहे, उद्या ६ डिसेंबर आहे, तुम्हाला सर्वांना माहितीच असेल. तर आता मी बुद्धविहारामध्ये जात आहे. उद्याची तयारी म्हणजे असं आमचं बुद्धविहार. ह्या माझ्या आत्या आहेत. लहानपणापासून इथे आम्ही येतो. खूप लहान होते मी तेव्हापासून बुद्धविहारामध्ये मूर्ती साफ करणं या काहीही असेल तर माझ्या आत्यांसोबत मी हमेशाच येते. पण आता काही वर्ष झाले मी येत नव्हती, कारण जॉब वगैरे असल्या कारणाने. आता सध्या मी घरीच असते, तर बोलली चला करावी आत्याला हेल्प. तर हे बघा आमचं विहार. तर चला भेटूया मूर्ती साफ करताना. अशाच प्रकारे मी मूर्त्या बाहेर नेऊन ठेवलेल्या आहेत. आता मी झाडू वगैरे मारून घेते. माझ्या आत्या आहेत बाहेर, त्या मूर्ती क्लीन करतायत, बघू शकता तुम्ही. तर चला मी सुद्धा झाडू मारून घेते. आज मी रात्रीचं तुम्हाला सुद्धा दाखवेल का आम्ही रात्री बुद्धविहारामध्ये वंदना वगैरे करतो, मग नंतर <clears throat> जातो आमच्या एरियामध्ये खाली, तुम्हाला दाखवते मी सर्व. तुम्ही नक्की ब्लॉग बघा, स्किप करू नका. तर बघू शकता असाच माझा झाडू मारून झालेला आहे. तर आता इथे मूर्ती साफ करणं चालले. बघू शकता बुद्धविहार असं क्लीन पूर्णपणे केलेलं आहे. मूर्ती काढून त्याला चांगलं साफ सुथरं करून इथे परत ठेवलं. इथं पूर्ण हे क्लीन केलं, तांदूळ सुद्धा चेंज केले, ग्लास बाकीला तर राहिले ते फक्त हे मेणबत्ती ठेवलेलं हे आता घासून काढावं लागेल. तर बघू आता करूया ते सुद्धा. बाकी सर्व झालं चकचकीत एकदम. तर आता आपण ना संध्याकाळी भेटूया. 12.
तर चला मित्रांनो, मी बुद्धविहारामध्ये जायला निघालेली आहे. फक्त 10 ते 15 मिनटं कमी आहेत 12ला. तर बुद्धविहारामध्ये जाऊन मी वंदना वगैरे करते. माझ्यासोबत तुम्ही सुद्धा यामध्ये सहभागी व्हा. त्या महामानवास विनम्र अभिवादन करूया आपण सर्वजण मिळून. दर्शन वगैरे घेऊन झालं, बघितलंच तुम्ही.
प्रकारे सर्वजण बसलेले आहेत. मी सुद्धा बसते आणि वंदनेला आपण सुरुवात करूया.
जपमादठाणा वेरमणि सिक्खापदं समादियामि. साधु साधु साधु. नमामि धम्मं नमामि संघं नमामि. मी विहारामध्ये त्रिशरण पंचशील असं घेतलेलं आहे. आता आम्ही आमच्या एरियाच्या इथे खाली जाणार, तिथे आम्ही परत वंदना वगैरे होणार आमची. तर अर्धी लोकं तिथे थांबलेली आहेत. आता आम्ही सुद्धा इकडनं वरती जातोय. तर चला आता 2च मिनिटाच्या अंतरावरती जायचंय आपल्याला. ना लवकर लवकर, खूप टाइमपास असतो यार. आजचा दिवस तरी असं करू नका. आलेली आहे, बघू शकता तुम्ही. चल काय बोलते
बसा बसा बसा.
वगैरे घेणार, बघू शकता इथे असं आमच्या इथे दरवेळेस असतं.